देवाला एकशे एकावन्न पदार्थांचा भोग. सालाबादप्रमाणे चौथा श्रावणी सोमवार निमित्त निळकंठेश्वर महादेव मंदिर, वारुळाचा मारुती, राजमाता जिजाऊनगर, अहिल्यानगर येथे एकशे एकावन्न पदार्थांचा भोगचा कार्यक्रम व भंडारा भोजन संपन्न झाले. त्याचा प्रारंभ आमदार संग्राम भैया जगताप यांच्या शुभ हस्ते अभिषेक व आरतीने करण्यात आला. यावेळी संजय शेंडगे, महेश लोंढे, आप्पा नळकांडे, सचिन शिंदे, गणेश कवडे, तात्या मुदगल, बाबासाहेब मुदगल, अजय चितळे, संतोष लांडे, विकी वाघ, वैभव वाघ, गणेश शिंदे, मंडळाचे सचिव सचिन भाऊ वाघ पाटील, खजिनदार अशोक मुजमुले, मार्गदर्शक पांडुरंग आदापुरे, पैलवान सुनील कदम, सोमनाथ रोकले, राजू सांगा, दीपक देवतरसे, राकेश गंगला, बबलू सानप, दीपक कर्णे, रोहित मुजमुले, आप्पा घोगरे, जयंत चन्ना, मधुकर कांबळे, सोमनाथ भोर, तेजस सोनवणे, पियुष वाघ, यशराज वाघ, स्वराज वाघ, नितीन वाघ, देविदास झुंगे, सोहम रोहकले, नंदू रोहकले, महेश राजू रोहकले आदींसह मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. महिलांनी पिंडीची आकर्षक फुलांनी सजावट करून एकशे एकावन्न पदार्थांचा भोग देवाला अर्पण केला. यावेळी महाप्रसादाचा लाभ असंख्य भाविक भक्तांनी घेतला. तसेच कार्यक्रम यशस्वीतेसाठी लंका कदम, सानिका वाघ, नयन सानप, तनु चिलवर, माधुरी वाघ, गायत्री वाघ, मोनिका देवतरसे, ज्योती भोर, वैभव म्याना, स्वाती, सुरेखा रोहकले, गीते मामी, हिराबाई वाघ, मीनाक्षी वाघ, संगीता मुजमुले, उमा देवतरसे, वैशाली सिल्वर, भाग्येश आतापुरे, रुपेश कदम, सोहम चन्ना, केतन गायकवाड यांनी प्रयत्न केले. प्रतिनिधी महेश कांबळे.